अध्यक्ष, बँकेचे चेअरमन आदरणीय संजय भाऊ यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचं आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय लालचंद भाऊ, आपण मंचावरती यायचं आहे. आदरणीय लालचंद दादा या. वडगावचे राजू जुबो जुबो आपण मंचावर यायचंय. या उजव्या, या इकडनं उजव्या बाजू. जुबो इकडे आणि कोण आहे ना?
तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता उदय वाघ यांना विजयी करण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित नामदार गिरीश भाऊ महाजन, ज्यांनी जळगाव लोकसभेच्या निवडणुकीची संपूर्ण खर्चासह तयारी ठेवली ते पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, ज्यांनी स्मिताताई वाघ यांना मदत करायची, त्यांचं पुनर्वसन करायचं आणि मागच्या वेळी जी आपत्ती आली होती ती नष्ट करायची म्हणून ती जबाबदारी घेतली ते अनिलदादा पाटील साहेब. तिकडे आमचे आपण सगळेजण वाचतात आहोत पेपरमध्ये की निष्ठा काय असते, निष्ठा काय असते ती मंगेश दादांनी शिकवली आहे. कार्यकर्ता काय असतो ते मंगेश दादाला माहिती आहे. उमेदवार स्मिता वाघ आहे का मंगेश दादा हेच आपल्याला समजत नाहीये. आणि चाळीसगाव नव्हे, चाळीसगाव पासून अंमळनेर पर्यंत सगळी जबाबदारी ज्यांनी घेतली आहे ते तरुण आणि तडफदार आमदार मंगेश दादा. तिकडे किशोर आप्पांनी स्मिता वाघांना सांगूनच टाकलंय की भाजप माझे मदत करो का नको करो, मी तुले मदत करणारच. असे किशोर आप्पा, चिमणाबांना एवढा त्रास झाला नाही मागच्या वेळेला, त्याच्यामुळे चिमणाबा अतिशय जोरात काम करणार आहेत ते आदरणीय आबा. व्यासपीठावर सगळीच तोला मोलाची माणसं बसली आहेत, दोन माजी खासदार बसले आहेत, उल्हास पाटील साहेब एटी नाना आहेत. आज या निवडणुकीमध्ये जरी आपल्या सोबत स्वर्गीय उदयबाबू वाघ नसले ताई, तरी 5 लाख उदय बापू तुमच्या सोबत आज उपस्थित आहेत याची तुम्ही भान राहू द्या. मी जास्त तुमच्या समोर बोलणार नाहीये, पण मी एक छोटासा सत्कार तिघ मंत्र्यांचा करणार आहे. मी 3 फेटे आणलेले आहेत. एक फेटा धनुष्यबाणचा आहे, एक फेटा घड्याळाचा आहे, एक फेटा कमळाचा आहे. तिघ मंत्र्यांनी ठरवायचंय कोणी कोणता फेटा घालायचा आहे. किशोरआप्पा, मंगेश दादा आणि चिमणाबा, तुम्ही उठा आणि ते फेटे यांना घाला ही विनंती करतो.
बोलो भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद संजू भाऊ. आपण तिघांनाही महायुतीच्या रंगामध्ये या ठिकाणी तिघ मंत्री महोदयांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं साजेशी आपण असे पेटे घातले. धन्यवाद. आदरणीय संजीव भाऊंना विनंती करतो की आपण पुन्हा सुरू करावं.
राजकारणामध्ये आम्ही देखील देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर 1985 पासून महाविद्यालयीन जीवनापासून काम करतोय. 1980 साली जळगाव शहराचे आमदार सुरेशदादा जैन होते. काही कारणास्तव 85 ला त्यांचं तिकीट कापलं गेलं. एस काँग्रेसच्या माध्यमातून स्वर्गीय मुरलीधर अण्णा पवार या जळगाव जिल्ह्याचे एस काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी सुरेशदादा जैनांना चरखा या निशाणीवर उभं केलं आणि ते निवडून आले. चोपड्यामध्ये अरुणभाई काही सांगत असले तरी त्यावेळेला अरुणभाई शरद पवार साहेबांचं तिकीट घ्यायला घाबरत होते, परंतु बळजबरी का होईना त्यांनाही चरख्यावर उमेदवारी दिली, निवडून आणलं. पारोळ्यामध्ये मोरे काकांना चरख्यावर निवडून आणलं. चाळीसगावमध्ये वासुदेवराव चांगरे साहेबांना पक्षावर निवडून आणलं. एदलाबादमध्ये हरिभाऊ जवरे यांना पक्षावर चरख्यावर निवडून आणलं. त्यावेळेला खडसे साहेबांचा राजकारणात तसा काही सहभाग नव्हता. ते राजकारणात फार त्यावेळेला माझ्या मला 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 जर म्हणायचं म्हटलं तर मी 85 पासून राजकारणात आहे. त्यावेळेला हरिभाऊ जवरे निवडून आणले. विधान परिषदेच्या निवडणुका जशा आता गाजतायत तशा विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या गटातून लेवा समाजाचे देवीदास नामदेव भोळे हे विधान परिषदेला निवडून आले. निष्ठा काय असते?
ज्या गिरीश भाऊंनी भारतीय जनता पार्टी करता 19 मध्ये
हो, माझ्याकडे.
नाथा भाऊंनी चाळीसगाव मध्ये
काय? काय आला?
2014ला कैलास सूर्यवंशी नावाच्या व्यक्तीला उमेदवारी देण्याचं निश्चित केलं, परंतु गिरीश भाऊंनी या माजी खासदारांना उमेदवारी दिली. त्यानंतर 2019ला स्मिता वाघ प्रचार करत असताना त्यांचे तिकीट कापलं गेलं. त्यावेळेला माजी खासदारांना उमेदवारी दिली गेली. एक तरुण कार्यकर्ता काम करतोय म्हणून या माणसांना उमेदवारी दिली गेली. स्मिता वाघ प्रचार करत होत्या, प्रचार करत असताना उमेदवारी कापली गेली. दुसऱ्या दिवशी स्मिताताईंनी एक निष्ठा म्हणून दुसऱ्या दिवशी कमळाचं चिन्ह खांद्यावर घेतलं आणि कमळाचा प्रचार केला आणि 2019ला एटी नाना देखील सर्वात जास्त मतांनी निवडून आले आणि खासदार उन्मेष पाटील देखील जास्त मतांनी निवडून आले. आपल्याला या मतदारसंघामध्ये इतकं सोयीचं वातावरण आहे. गिरीश भाऊ, अनिल दादा आणि गुलाब भाऊ, आपण हा जिल्हा भाग्यवान आहे. या जिल्ह्यामध्ये तिघ पक्षांचे 3 मंत्री आहेत आणि जळगाव लोकसभा तर इतका भाग्यवान आहे की या 3 मंत्रींपैकी 2 मंत्री देखील जळगाव लोकसभामध्ये आहे. 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. 3 आमदार शिवसेनेचे आहेत, 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, राजूमामा भोळे आणि मंगेश दादा, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल दादा त्या ठिकाणी मंत्री आहेत. त्याच्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. परंतु भाऊ, उमेदवाराला सगळ्यांनाच हो म्हणावं लागतं, म्हणून आपण तिघ मंत्र्यांनी आणि या भागातल्या 6च्या 6 आमदारांनी एक नियोजन करून सगळ्याच बाजार समित्या जवळपास आपल्याकडे आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य आपल्याकडे आहेत, नगरपालिकांचे माजी नगरसेवक आपल्या सोबत आहेत. असाच एक नियोजन करून आपण पुन्हा एकदा एक छोटीशी मीटिंग, एक नियोजनाची आयोजित करावी. आणि सगळ्यांनाच माहिती की स्मिताताई या 5 लाख मतांच्या वर निवडून येणार आहेत. आपल्याला सगळ्यांनाच आपण स्वतः उमेदवार आहे हेच चिन्ह लक्षात ठेवून आपल्याला स्मिताताईंचं काम करायचं आहे. भाऊ, त्या मतदारसंघाबद्दल बोलायला नको. इकडे हे सांगतात, आपल्या आमदारांना म्हणतात गद्दार आहेत.
तिकडे सांगतात आम्ही निष्ठावान आहेत. जे श्रीराम पाटील तिकीट मिळेपर्यंत भारतीय जनता पार्टीत होते, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली. ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या नेत्यांवर अन्याय झाला, त्याच्यामुळे आपले दोघं उमेदवार भाऊ तुमच्या तिघ मंत्र्यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मताने निवडून येतील. ही आपण सगळ्यांनी परिश्रम घेऊन आपल्याला कष्ट करावे लागतील, सहन प्रयत्न करावे लागतील, हीच या निमित्तानं मी अपेक्षा बाळगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्णपणे महायुतीच्या सोबत राहील हीच खात्री देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद संजय भाऊ.